हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, मी सांगताना सकाळी पण तेच सांगितलं, काल पण मी तेच, ही साधा सुद्धा विषय नाही, तो चाष्टावर न्यायचा विषय नाही. असली वेळ कोणावर पण येऊ शकते, त्याचं माझं काय वैर नाही. ही घटना त्यांनी करायला नको होती, ती केलेली. माझ्या गरीब समाजावर कोणावर वेळ येऊ शकते, माझ्यावर जर अशी वेळ येते म्हणल्या तर परिस्थिती मर्यादेच्या पलीकडे त्यांनी नेली, गरज नसताना त्याला ह्या गोष्टी करायची काही गरजच नव्हती. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, आरक्षण आरक्षणाच्या ठिकाणी, ते याच्यात मिक्स करायची काही गरजच नाही. आणि मी सांगतानाच सांगितलं, सकाळी सुद्धा सांगितलं, काल पण सांगितलं, मला अमुक अमुक माहिती मिळाली आणि मी ती पोलीस प्रशासनाला सांगितली, याची चौकशी करा. याच्यात हे इतके लोक येतात, हे आता धरलेले दोन, आणखीन दुसरे दोन, किंवा स्वतः dhananjay munde, असे आठ दहा जण आहेत त्याच्यात. यांची चौकशी नको व्हायला. आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो, आणि मीही जर आम्हाला जमत असेल तर मला माहित नाही, तेव्हा नार्को टेस्ट करा म्हणतो ना, सगळ्यात आधी मी तयार आहे, मी कोर्टात अर्ज करणार आहे, नार्को टेस्ट करा, होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी. उद्या मीच अर्ज करणार, गृह मंत्रालयाला करणार, आमच्या एस पी साहेबाला सांगणार, कलेक्टर साहेबाला सांगणार, कोर्टात पण जाणार, सगळ्यात अगोदर मी तयार आहे नार्को टेस्ट. अरे जातवाने रे, आणि तो सारखा नाहीये मी, हा, मी जातवाने आरोप नाही करत, माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही केला. भाषणं झाले असती, ते होत असतं जात असत, पण असे खुनापर्यंतचे आरोप, घातपात करण्यापर्यंतचे आरोप मी नाही करू शकत. तू सीबीआय काय म्हणतो, तू त्याच्या पुढची कोणची काय असेल त्याच्यात मी तयारी. मी तर म्हणतो नार्को टेस्ट सगळ्यात आधी माझा अर्ज जाणार आहे.
पाटील त्यांनी आपण सुद्धा म्हटलेलं आहे.
मग हेच केलं आयुष्यभर तो. दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचेच म्हणायचे, मराठ्यांचे पाठवायचे आणि तुमचेच म्हणायचे. तुला आयुष्यभर ते काय झालं, तू सटकत गेला. पण आता नियतीला हे मान्य नाही, त्याच्यामुळं तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का गाठला. आता सगळ्या महाराष्ट्रातले सहा करोड मराठे फोटो काढतेत, येतेत, कोणाला नाही म्हणतो मी इथं.
मये आहेत म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याचा ऐकून? ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्या वेळेस महाराष्ट्राचे लेकरं आहेत आम्ही, आमच्या समाजाची आत्महत्या व्हायला लागल्यात, आरक्षण मागतोय, त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन किंवा रागा राग एक महाराष्ट्राचा पोरग म्हणून सरकारला बोलू शकतो, त्याला इथं जोडी तू काय? त्या त्यावेळेस आम्ही माफ्या पण मागितल्या, त्याला इथं जोडतो का? विषय ड्रायव्हर नाही करायचा, लक्षात ठेव. इथं विषय फक्त आता ना मराठा आरक्षणाचा ना ओबीसी आरक्षणाचा, इथं विषय फक्त तो जी सामूहिक कट रचलाय, इथं फक्त घातपात, खून किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते मनोज जरांगे संपवायचा, त्याला बदनाम करून टाकायचं, त्याला बोटावर खेळायचं, नाही तर त्याचा लगेच घातपात करून टाकायचा. विषय हे पहिल्यांदा वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला काय म्हणून त्याला पाठराखण करायला, म्हणजे कुठं नाही तो करायचे आणि बदनाम त्यांना करायचं. आता ओबीसी उडी तू काय, तू चुका करणार आणि ओबीसी झाकेणार काय? ओबीसी समाज बी झाकेणार का? म्हणजे आम्ही तुम्हाला मग नुसतं आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला आणि ओबीसीच्या नेत्याला काय शत्रू झालो का आम्ही? तुम्ही त्याचे पाठराखण करता म्हणल्यावर तो आता त्याच्यावरचं संकट टळून जायसाठी तो ओबीसीला हात वाढायला लागलाय.